संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोटा माळवाडी येथील साकूर ड्रायव्हर ढाब्याच्या समोर आळीखिंडी येथे बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी दोन वाहनांचा अपघात झाला. त्यात पुढे चालणाऱ्या कारला पाठीमागून एका कारने धडक दिली. दोन वाहनांमधील ड्रायव्हरमध्ये वाद झाला. त्यामध्ये हॉटेल मालकाने पुढे असणाऱ्या वाहनातील वाहन चालकाला मारहाण केली. या हॉटेल मालकाचा यामध्ये कुठलाही संबंध नसताना मारहाण करून तलवार काढून धमकवायचे असे बरेच ड्रायव्हरचे बाबतीत घडले आहे, असे अनेक वाहन चालकांचे म्हणणे आहे. हा व्यावसायिक व्यवसाय करतो की दादागिरी? मग या ड्रायव्हरनी 112वरती कॉल केला. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर घारगाव पोलिसांनी ड्रायव्हरवर ढाब्यावर छापा मारला. या छाप्यामध्ये मोठा दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे, तर काही हत्यारे मिळून आल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. ड्रायव्हर ढाब्याचा मालक घारगाव पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पुढील कार्यवाही घारगाव पोलीस करत आहे. Bureau report, Kanosa news, Bota.
मी अतुल रामदास सुर्वे, राहणार शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी इथं या रोडनी याला बोटाला चाललो होतो. तर काय विषय आला का गाडीचा समोर एकदम ट्रॅफिक जाम झालं. माझ्या पुढं कमीत कमी 50 गाड्या उभ्या होत्या. मी त्या गाडीच्या समोर उभा राहिलो, मी गाडीच्या मागं उभा होतो. मागून एक स्विफ्ट गाडी आली आणि तिने मला मागून ठोकलं. काय माझी गाडी रोडला उभी होती, माझ्या पुढं कमीत कमी 50 गाड्यांची लाईन होती. त्या लाईनीत मी पण उभा होतो आणि माझ्या मागून आलेल्या गाडी मला फास्टमध्ये धडक दिली. धडक दिल्यानंतर मी जागेवर उभा राहिलो. मी गाडीतून म्हणजे गाडी जशी माझी थोडीशी मी ढकलली मागून, तर मी थोडासा उतरलो आणि बघितलं मागे येऊन, तर मागे एक गाडीवाला होता, त्याने गाडी मागून ठोकल्यामुळे मी त्याला विचारलं, बुवा तुम्हाला माझा ब्रेकच लागला नाही, मी तुम्हाला येऊन डायरेक्ट ठोकलो, माझी चुकी झाली, तुम्हाला असं बोला. त्याच्यानंतर त्याचे घरातली फॅमिली वगैरे होती, त्यांनी मला शिव्या बिव्या द्यायला चालू केली, तुम्हाला कळत नाही काय, अचानक ब्रेक मारला, अचानक ब्रेक मारला. पण त्या ड्रायव्हरला मी सांगितलं, साहेब बघा तुम्ही गाड्या म्हणलं 50 गाड्या उभ्या आहेत मागं, त्यांच्याकडे बघा. मी काय माझ्या मनाने मी काय मुद्दाम गाडी थांबवलेली नाही, मागून तुम्ही ठोकल्या पण मागच्या पुढच्या थांबल्या म्हणून मी माझी गाडी थांबवली. तर मग ते विषय झाला. त्याच्यानंतर त्या बाया जास्त बोलायला लागल्या. त्या बायानंतर हे धाब्यावाले तिथं आले. धाब्यावाले तिथं आल्यानंतर मला नाही नाही तर शिवाय दिल्या आणि मला आहे ना एक कान म्हणजे तिथंच हाणायला लागला आणि तिथून मला वडीत आणलं इथं धाब्याची तलवार बिलवार दाखवायला लागला. काय या गावाचं नाव
नाही, तुम्हाला काही विचारलं कुठला आहे तो?
तो मला म्हणला, तू कुठला आहे? म्हणलं मी इथलाच आहे, शिरोली बुद्रुक मधला. तर तो मला म्हणायला लागला, शिरोली बुद्रुक म्हणजे लय लांब आहे, मी इथलाच आहे म्हणला. कुठल्या गावचा? मला म्हणला चेअरमनच्या गाव म्हणजे चेअरमनच्या गावाचा असला म्हणून काही कोणाला पण बोलणार का? मी त्याला एकही शब्द, मी त्याला हात जोडून त्या बायांना पण म्हणलो, मी तुम्हाला काही ठोकलेलं नाही. त्या बायांनी मी त्या गाडीचा जो ड्रायव्हर होता त्याने येऊन ठोकले. तर त्याने येऊन ठोकल्यामुळं मग मी आता त्यांना काही बोलू शकत नाही. शेवटी लेडीज होते, मी एकटाच माझ्या गाडीत होतो, त्याच्यामुळे मला काही जास्त बोलता यायला नाही. मॉब होता, मॉबनी मला सांगितलं का बुवा तुम्ही काही बोलू नका, तुमची चूक नाही आहे, तरी पण त्यांनी तुम्हाला त्या धाब्यावाल्याने येऊन मारले.
नाही, येऊन मारायचं कारण नाही ना.
त्यांनी मारल्यामुळे तो आता तिकडून मला मारून गचांडी तिकडं त्याच्या हॉटेलकडे वगैरे घेऊन आला. पण मी त्याला बोललो, मी काय बोललो नाही. त्यानंतर मी म्हणजे माझ्या मित्रांना वगैरे बोलावलं, तर मी त्याच्याबद्दल मी त्याला काही एकही चुकीचा शब्द बोललेला नाही. उलट तो मला म्हणतोय, आता नंतर मला म्हणायला लागला का तुम्ही मला मी तुम्हाला मारलंच नाही असं म्हणायला लागला. असं विषय.
चेअरमनच्या गावचं म्हणजे चेअरमन कोण?
सत्यशील दादा शेरकर आमच्या गावचे चेअरमन. मी त्यांना काही फोन वगैरे केला नाही किंवा मग त्यांनी मला विचारलं तू कोणत्या गावचा, तेव्हा मी म्हणलं बुवा आम्ही शिरोलीचा आहे, शिरोली बुद्रुकचा.
शिरोलीचा आहे म्हणून.
हं.
तर तो म्हणला चेअरमनच्या गावचा का?
ते म्हणले चेअरमनच्या
हा म्हणलं हा चेअरमनच्याच गावचा. मग आता असं विषय झाला.
त्यानंतर काय आलं?
त्यानंतर त्यांनी मला मारायला लागला. बाकी काय म्हणजे त्यांनी मला मारलं.
एक सकाळी मला कॉल आला होता, एक काहीतरी ॲक्सिडेंट झाल्यानंतर, त्याच्यानंतर एक 2-4 तासाच्या नंतरही एक कॉल आला. आमचे विजू वाघमारे असतील किंवा आतिश असेल यांनी कॉल केला का आमच्या मित्रांना अशी अशी गोष्ट घडली. अशा घडल्याच्या नंतर मी म्हणलं मिटलं असेल, पण नाही. मी तर आल्याच्या नंतरही मी आलो, गाडीतून उतरलो, मग त्यांना मी विचारलं या इकडे. त्यांनी त्यांच्या काउंटरवरती आता पण तुम्ही जाऊन बघू शकता, हॉटेलच्या समोरच आहे आपण, तिथे एक मिरचीचा डबा ठेवला होता. हा मिरचीच्या डब्यात त्यांचा हात वरून तलवार काढली त्यांनी. दादा असतील, दादा तुम्ही होते तलवारीच्या टायमाला का नव्हते? अजून गावातले बरंच काही माणसं असतील, पोलीस पाटील असतील इथले किंवा सगळे तलवार.
पोलिसांनी जप्त केली.
त्याच्यानंतर ती 112ला कॉल केला, 112 गाडी आली, त्यांनी तलवार मागं फेकून दिली. फेकल्याच्या नंतर त्याची झडती घेताना इथे शेड असेल त्याच्यामध्ये 5 ते 6 बॉक्स निघले आहे का? इथून आतमध्ये याचं डिझेलचं पण निघलं. 112 वाल्यांना किंवा स्थानिक आपल्याला सगळ्यांना तिथे दाखवले किंवा आतमध्ये पण आता यांचा माल निघाला भरपूर काही दारूचा, किंवा यांनी मागं फेकून दिलेला पण निघाला. सगळं आणून गाडी ठेवण्याचा डिपार्टमेंट घेऊन गेले. ह्या गाडीमध्ये आता तुम्ही बघू शकता, आता लाईव्ह तुम्हाला दाखवू शकतो मी, दाखवू का? ये इकडे तुम्हाला दाखवतो. गाडीचा नंबर घ्या. आतमध्ये खंबे पडले तेव्हा ते चावी नाही, गाडी चार्जिंगला लावली आणि चावी नाही असं नाही. हे बघा आतमध्ये दाखवतो तुम्हाला, बघा इकडनं तुम्ही.
इकडनं गाडी चार्जिंग लागली. पोलिसांना सांगतात चावी नाही म्हणून. चावी आणा गेला गाडी.
किंवा दंडशाही करायचा काळ नाही आल्याच्या नंतर
नाही ना, आत मागून दाखवा ना, गाडी दिसते, दारू दिसते गाडी.
हो आहे ना, दारू आहे ना साहेब, दारू आहे ना, बघा ना, दाखवतो तुम्हाला
मागून मागून घ्या ना सर, बघा.
मग पोलिसांनी बाकीची जे हॉटेलमधली दारू ती
लगेच. हो ते आहे आमच्याकडे शूटिंग आहे, मी तुम्हाला दाखवतो.
गाडी बघा ना, गाडी तलवार आहे.
या इकडे दाखवतो तुम्हाला तलवार, गाडी सगळं दाखवतो या.
तलवार पण आणली का?
हा, मग सगळं आहे ना, तलवार बी आहे, गाडी आहे, सगळं असं.
हा दादा, सांगायचे कारण साहेब एवढंच का 5 तास जर एखादं भांडण रोडवर तर मिटत नाही, व्यवसाय करता रोडच्या कोपऱ्याला गाडीचा धंदा आहे, गाडीचं होऊ शकतं, पण यांनी 5 तास माणसं बसून ठेवली. एखाद्याला तलवार दाखवणं किंवा हाणणं मारणं हा व्यावसायिक कार्यकर्ता नाही.
24 तास चालू आहे.
हा. नाही, 24 तास त्यांनी चालू द्या. शेवटी हा व्यवसाय चालू द्या, हरकत नाही, पण असा वेगळ्या वळणाला चालू नका. दारू सापडली आज, उद्या चौकशी केली किंवा चार जणांनी आज उद्या सांगितलं. आता मी दोळा फाट्यामध्ये आहे, मोठ्या गावचा व्यवसाय काय, आम्हाला याची नेहमी नेहमी ऑर्डर असते, इथं सांगणं असतं, काळे खंडे गेटमध्ये हॉटेल आहे, तो दादागिरी करतो, निम्म्या रातचं 2-3 वाजता दारू विकतो. हे चुकीचे, हे फार चुकीचे आहे. आज दारू सापडली त्यांना तरी बोलतो, तुम्ही या, तुम्हाला दारू दाखवतो 2 मिनिटात. किंवा यांनी हाणणं, कुठे गेले ते, कोणाला मारलं? हा, यांना मारलं, 5 तास झाले मारून तरी पाहिजे. हॉटेलवरती भांडण करायचे कारण साहेब काहीच नाही. हॉटेलवाल्यांनी समजूत दिली पाहिजे त्या माणसाला.
मित्राला मारलं का सॉरी बोलू.
दोन्ही नाही ना, दोन्ही माणसाला सांगितलं पाहिजे.
त्यांचा काय विषय झाला सांगा ना तुम्ही. सुरुवात कधी झाली सांगा ना.
आमच्या समोर झाले, डिपार्टमेंट आलं, डिपार्टमेंटला सांगितलं पाहिजे, साहेब अशी नाही अशी वस्तुस्थिती घडली.
सांगितलंय.
उद्या विचारणार, पंचनामा करणार, डिपार्टमेंट कोणाला विचारणार?
तुम्ही यांना बोलावलं होतं का हॉटेलवाल्यांना?
मी नाही
नाही मग
समोरच विचारणार.
बोलावलं, ते आपले झालं.
ते चालते ना. हा, हा.
या, तुम्हाला दाखवतो किती माल आहे, याची तलवार आहे, सगळं काय आहे. ओय,
चला सर, इकडं इकडं.